नमस्कार मंडळी, मी अनिता तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. सर्वात पहिले तर तुम्हाला होळी पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया की होळी पौर्णिमेची जी काही आपण होळी दहन करतो तर ती पेटलेली होळी अशा 5 व्यक्तींनी अजिबात पाहू नये आणि जर तुम्ही पाहिली तर बघा अनेक संकटांचा सामना त्या व्यक्तींना करावा लागेल. तर कोणत्या आहेत त्या 5 व्यक्ती हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मंडळी, आपल्या हिंदू धर्मामध्ये होळीच्या सणाला अतिशय असं महत्त्व असतं. बघा, आपण महाराष्ट्रामध्ये होळीला शिमगासुद्धा म्हटलं जातं. होळी पौर्णिमा ही दरवर्षी फाल्गुन शुक्ल पौर्णिमेला साजरी केली जाते आणि दुसऱ्या दिवशी dhulivandan साजरी केलं जातं. पौराणिक शास्त्रामध्ये सांगितल्यानुसार काही लोकांनी होळी दहन पाहू नये असं सांगितलं जातं. तर बघा, धार्मिक मान्यतेनुसार होळी दहन पाहणे शुभ आहे. त्याचप्रमाणे या 5 लोकांनी होळी दहन पाहणे खूप अशुभ मानले जाते. असं केल्यास या लोकांच्या भविष्यामध्ये अनेक समस्या निर्माण होतात, म्हणजे अनेक त्यांना भोग भोगावे सुद्धा लागू शकतात, अशी धार्मिक श्रद्धा आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात की कोणत्या लोकांनी होळी दहन पाहू नये आणि त्यांच्यावर याचा काय वाईट परिणाम होऊ शकतो. तसेच आपण रंगांचा आपल्या जीवनावर काय विशेष प्रभाव पडतो. तर बघा, रंगाला अतिशय असं महत्त्व असतं. होळीमध्येही योग्य रंगाचा वापर केल्यास जे काही ग्रहदोष असतील तर ते कशा प्रकारे दूर होतात आणि जर ते दूर झालेच तर आपल्याला ते खूप फायदेशीर ठरतं. आणि आपण होळीच्या सणाच्या निमित्ताने जे काही आपण रंगाची होळी खेळणार आहोत किंवा असं म्हणायला हरकत नाही की बघा, मनातील जे काही द्वेष विसरून अगदी रंगाने आनंद साजरा केला जाणारा सण म्हणजे dhulivandan. तर याला अतिशय असं महत्त्व आहे. तर आपण अगदी थोडक्यात जाणून घेऊयात की राशीनुसार प्रत्येकाने कोणता रंग होळीला हा वापरला पाहिजे, त्याचबरोबर कोणता रंग आणि गुलाल या तुमच्या जीवनामध्ये आनंद भरेल. तर आपण थोडक्यामध्ये एक एक करून जाणून घेऊयात. तर बघा, सगळ्यात पहिलं तर म्हणजे मेष आणि वृश्चिक राशीचा शुभ रंग हा लाल रंग आहे. कारण बघा, मेष आणि वृश्चिक राशीचा स्वामी हा मंगळ आहे, तर मंगळचा रंग हा लाल असतो, म्हणून मेष आणि वृश्चिक राशीचा शुभ रंग हा लाल आहे. त्यामुळे होळीमध्ये या राशींसाठी लाल, गुलाबी आणि पिवळे रंग वापरणे अगदी योग्य आहे. तर वृषभ आणि तूळ राशीचा शुभ रंग कोणता? तर बघा, या राशींचा स्वामी शुक्र आहे, तर त्यामुळे पांढऱ्या, गुलाबी आणि चंदेरी रंगांनी होळी खेळणे अगदी शुभ आहे. त्यांच्यासाठी हे अधिक फायदेशीर ठरू शकते. तूळ राशीच्या लोकांनी निळ्या, हिरव्या, गुलाबी रंगांनी होळी खेळली तरीसुद्धा चालेल, त्यांना हा रंगसुद्धा शुभ आहे. त्यानंतर बघा, मिथुन आणि कन्या राशींचा शुभ रंग हा या राशीचा स्वामी बुध आहे, त्यामुळे या राशीच्या लोकांनी या दिवशी हिरव्या रंगाचा वापर करावा. म्हणजेच होळी खेळताना जास्तीत जास्त हिरवा रंगाचा तुम्ही इथे वापर करा. त्यानंतर बघा, कर्क राशीचा शुभ रंग बघा, या राशीचा स्वामी चंद्र आहे, त्यामुळे या राशीच्या लोकांनी पांढरा आणि चांदीचा गुलाल वापरणं शुभ राहील. त्यांच्यासाठी पिवळ्या रंगाने होळी खेळणं सुद्धा अगदी शुभ मानलं जाईल. तर त्यानंतर सिंह राशीचा शुभ रंग, या राशीच्या लोकांनी केशरी, पिवळा किंवा लाल रंगांनी होळी खेळावी, यामुळे जीवनामध्ये यांच्या गोडवा येईल. धनु आणि मीन राशी, या राशीचा स्वामी बृहस्पती आहे. या राशीचे लोक पिवळ्या आणि लाल रंगांनी होळी खेळलेली अतिशय शुभ मानलं जाईल. मीन राशीचे लोक केशरी रंगानेही होळी खेळू शकतात. मकर आणि कुंभ राशी, या राशींचा स्वामी शनी आहे. या राशीच्या लोकांनी निळ्या आणि जांभळ्या रंगांनी होळी खेळावी. बघा, आता पाहूयात आपण की अशा कोणत्या 5 लोकांनी होळी दहन हे पाहू नये. तर बघा, सगळ्यात पहिलं तर जर तुमचं नवीन नवीन लग्न झालेलं असेल, नवविवाहित जे काही जोडपं आहे तर त्यांनी लग्नानंतर महिलांनी पहिली होळी पाहू नये असं म्हटलं जातं. परंतु बघा, नवविवाहित जोडप्याने म्हणजेच मुलगा आणि मुलगी या दोघांनी होळी दहनापासून दूर राहावे अशी मान्यता आहे. तसेच बघा, नवीन लग्न झालेल्या जोडप्यांसाठी होळी दहन पाहणे अशुभ मानलं जातं आणि त्यामुळे त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक समस्यांना सुद्धा अडचणींना सामोरं जावं लागू शकतं. त्यानंतर बघा, होळी जेव्हा आपण होळी दहन करतो तर सासू सुनेने एकत्र पाहू नये असं म्हटलं जातं. बघा, होलिका दहन केलेलं एकत्रित जाऊन सासू सुनेने एकत्रित होळी पेटवलेली पाहिल्यास दोघांच्या जीवनावर नकारात्मक परिणाम होतो, त्यांच्या नात्यामध्ये दुरावाही निर्माण होऊ शकतो असं मानलं जातं. त्यानंतर बघा, जे काही नवजात बाळ आहे म्हणजे 1.25 महिन्याच्या आतील जे काही बाळ आहेत किंवा गरोदर महिला आहे त्यांनी होळी दहन पाहू नये असं मानलं जातं. पहा, यामागे कारण काय आहे तर बघा, मान्यतेनुसार आपण जेव्हा होळी दहनामध्ये लोक नकारात्मक शक्तींचा त्याग करतात, म्हणजे काही स्वतःवरून उतरून टाकतात किंवा काही गोष्टी होळीमध्ये सर्व टाकल्या जातात आणि त्या धुराचा नवजात बाळावर काही परिणाम होऊ नये त्यामागचा हा एक उद्देश आहे. तर त्यामुळे जर आणि तुम्ही जर नवजात बाळ असं होळी पेटवलेल्या तिथे जर घेऊन गेलात तर अशा त्या बाळाला त्याचा वाईट परिणामसुद्धा काही होऊ शकतो. तर त्यामागचं हे एक कारण आहे. त्यामुळे नवजात बाळाला तुम्ही होळी पेटत्या होळीजवळ घेऊन जाऊ नये. त्यानंतर बघा, रंगांचा हा सण आपण शुक्रवारी 14 मार्चला आपण dhulivandan आलेला आहे आणि त्या दिवशी हा सण साजरा केला जाईल आणि गुरुवारी 13 मार्च 2025 रोजी होळी आहे. तर 13 मार्च 2025 रोजी सकाळी 10:35 फाल्गुन पौर्णिमा ही सुरू होते. तर शुक्रवार 14 मार्च 2025ला दुपारी 12:23 ही पौर्णिमा असणार आहे. तर मंडळी, अशी ही माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. I hope की ती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री swami samarth. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.